राम राम मित्रांनो आज आपण बघणार आहोत की आता गव्हाला आपण दुसरं पाणी देत्या वेळेस कोणतं खत टाकावे की जेणेकरून आपला जास्तीत जास्त फायदा होईल आणि गव्हाला फुटवे जास्त होतील तर मित्रांनो आता काही जण काय म्हणत आहेत की माती पर्यवेक्षण करायला लागेल आपल्याला प्रयोगशाळेत नेऊन नाही त्यानंतर ज्या कोण्या गोष्टीची आपल्या जमिनीत कमतरता आहे ती आपल्याला द्यावी लागेल ते अगदी बरोबरच आहे मात्र ते प्रत्येकाला शक्य नाही मित्रांनो म्हणून आपण आता तुम्हाला सांगतो फुटव्यासाठी आवश्यकते जे गोष्ट आहे की नाही ते नत्र तर मित्रांनो नत्रामुळे फुटवे होतात तर नत्र ज्या ज्या एन पी केमध्ये नत्र आहेत त्याचा वापर आपण केलेला चांगला मित्रांनो तर त्याच्यापेक्षा आपण जर युरियाचा वापर केला तर युरियामध्ये नायट्रोजन हे भरपूर प्रमाणामध्ये आहे मित्रांनो त्याच्यामुळे आपला जास्त फायदा होतो आणि ते आपल्या घाऊ पिकाला लवकर लागू होते मित्रांनो त्याच्यामुळे आपल्याला फुटव्याच्या कालावधीमध्ये युरिया जर दुसऱ्या पाण्याला आपण टाकलं तर सुद्धा आपल्या गव्हाला जास्त फुटवे निघतात मित्रांनो लाईक करा सबस्क्राईब करा आणि तुम्ही दुसरी कोणतीही विद्राव्य खताची फवारणीसुद्धा करू शकता